भाजप नेते आनंद पावडे यांच्या स्वप्नात मसाई माता आल्यानंतर त्यांनी स्वतः आपल्या शेतात मसाई माता मंदिर उभारले होते. या मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो आहे. 9 दिवस विविध धार्मिक उत्सव राबवत नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. नवरात्र महोत्सवानिमित्त नवसाला पावणारी आदिशक्ती मसाई माता मंदिर गुलाबी माळ आठवी अर्पण करण्यात आली. भाजप नेते आनंद पावडे यांनी आपल्या शेतात बांधलेल्या मसाई माता मंदिरात आज महाआरती करण्यात आली. सरपंच प्रतिनिधी कृषी उद्यान पंडित उत्तमरावजी पावडे, विठ्ठलरावजी पावडे, माजी सरपंच बाबूरावजी पावडे, जंगम पावडे, त्र्यंबकराव पावडे, रंगराव पावडे, दस्तगीर शेख, अंबाजी पावडे, साहेबराव पावडे या भक्तासह इतर प्रमुख भक्तमंडळी उपस्थित होती. यावेळी ट्रस्टच्या वतीने स्वागत करण्यात आले. पुजारी अर्चना शर्मा, रमेश महाराज, सौ अलका विश्वनाथ पावडे, संगीता झिंजारे, निरंजन मोरे, रमाबाई बगाटे, रमेश बगाटे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
जय माता दी. नवसाला पावणारी या सर्व भक्ताच्या मसाई माता या आज शेकडो वर्षापासून या ठिकाणी देवाचं एक छोटंसं एक मंदिर होतं. त्यानिमित्त एक स्वप्नामध्ये दृष्टांत मिळाल्यामुळं मातेचं एक मंदिराचं एक हे उभारणी झाली आणि आज जवळपास तिसरं वर्ष या ठिकाणी मंदिर उभारणी करून शेतामध्ये आज दर नवरात्र महोत्सवामध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी सण साजरा होते. अनेक पंचकोशीतून लोक या ठिकाणी आरतीला येतात. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ आणि मोठ्या भगिनीसुद्धा या ठिकाणी सहभाग घेतात आणि ही नवसाला पावणारी मसाई माता आहे आणि जे काही आपण साकडं घालील त्या साकड्या प्रमाणात आपली मनोकामना या ठिकाणी मसाई माय पूर्ण करत असती आणि शेकडो वर्षापासून या ठिकाणी माय होती आणि या मंदिरात जसं जसं आता सर्व लोक भक्तमंडळी येतील आणि याच्याहून जास्त आता मोठ्या प्रमाणात मायचं या पंचकोशीत नाव होईल. या ग्राम आजच्या या आरतीचे यजमान सरपंच माजी बाबुरावजी पावडे, जगनरावजी पावडे, सरपंच विठ्ठलरावजी पावडे, आमचे कृषी उद्यान पंडित भाजपचे ज्येष्ठ नेते उत्तमरावजी पावडे, तसेच आबाजी पावडे, त्र्यंबकरावजी पावडे, दस्तगीर शेख, तसेच आमचे रंगरावजी पावडे, मुरलीधर पांचाळ, बालाजी पांचाळ असे महिला भगिनी अर्चनाताई या ठिकाणी 8, 9 ते 9 दिवसापासून इथं पूजेचं काम करतात. आमचे अर्चनाताई शर्मा, रमेश गुरु, तसेच आमचे योगेश कदम गोंधळी आहेत. काल भरपूर या ठिकाणी गोंधळाचा कार्यक्रम झाला, होम वगैरे करण्यात आलं. असेच कंटिन्यू 9 दिवसाचा उपक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सतत या ठिकाणी कोणी ना कोणी भक्त या ठिकाणी येऊन देवीला साकडे घालून असे मोठ्या उत्साहात साजरा सण करतात.
विविध धार्मिक कार्यक्रम काय होतो?
या ठिकाणी दररोजच्या 2 टायमाच्या आरती आणि सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आले होते. गोंधळी कार्यक्रम या ठिकाणी आईचं जागरण करण्यात आलं होतं. त्यानिमित्त संगीत भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. दररोजच्या महापाठ या ठिकाणी आईच्या करण्यात आलं
भंडारा.
आणि मोठा भंडारा या ठिकाणी आणि कन्यापूजन सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दरवर्षी सुद्धा या मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. मी या कार्यक्रमाचं नियोजन या मंदिराचं माईच्या हातानं माझे मी आनंद पावडे माझ्या स्वप्नामध्ये दृष्टांत मिळाल्यामुळे माईचं मंदिराचं मी उभारणी करण्यात आली. तसंच भाविक आणि नेते मंडळींनी याला सहकार्य करून मोठ्या याच्यामध्ये सहभाग घेऊन आईचं या ठिकाणी वातावरण चौकट पोहोचल असं या ठिकाणी करण्यात यावं आणि सहकार्य करावं ही माझी विनंती आहे.
माझं नाव अर्चना शर्मा आहे. मी ह्या मंदिरामध्ये अवघ्या 4 वर्षापासून इथं जशी होते तशी सेवा देते. या मंदिराची महिमा फार जास्त खूप आहे आणि जे आनंद भाऊ आहेत हे इथं नेहमी कार्य करत असतात आणि सर्वांना इथं बोलवतात आणि इथं विविध प्रकारचे त्यांनी कार्यक्रम घेतात. कधी गोंधळीचा घेतात, कधी विविध प्रकारच्या स्पर्धा घेतात. मग लहान लेकरांना बोलवून त्यांना कन्यापूजन करणे, त्यांना जेवू घालणे, भजनाचा कार्यक्रम असे विविध प्रकारचे कार्यक्रम घेतात. आणि हा एक अनोखा उपक्रम आहे की इतक्या दूर शेतामध्ये इतका कार्यक्रम घेणे, तितक्या दुरून लेकरांना आणणे आणि सर्व काही सुखरूप त्यांना नेऊन सोडले. आता इतका पाऊस होता तरी काल त्यांनी तुळजाभवानी मंदिराच्या तिथं मला कार्यक्रम घ्यायला सांगितला, मग मी तिथे तो कार्यक्रम पार पडला होता. तर माझी हीच इच्छा आहे की आनंद भाऊनी नेहमी असे कार्य करावे. वर मसाई मातेच्या चरणामध्ये माझे साष्टांग नमन आहे व इथे सर्वांनी येऊन अवश्य एक वेळ भेट द्यावे. आणि नवरात्रानिमित्त मी एकच सांगू शकते की सर्वांना की आपण आपल्या मुलींना, आपण मुलींना कन्या मानतो, फक्त 9 दिवसातच म्हणतो की हा कन्या आहे, देवीचं रूप आहे, तिला नेहमी माना. तिच्या मनामध्ये काय आहे ते अगदी जाणून ओळखून घ्या. तिला फक्त हेच नका सांगू की तू घरात बस, तुला चपात्या करणं गरजेचं आहे, स्वयंपाक येणं गरजेचं आहे. तिला स्वतःच्या पायावर उभा करा आणि तिच्या मनामध्ये काय ते करा आणि तिला स्वतःचं संरक्षण करायला शिकवा. म्हणजे पुढे चालून कोणी पण तिच्या पुढे ना डोळा उघडून बघण्याची हिंमत करणार नाही.